कल्याण-डोंबिवलीत दहा मिनिटांच्या पावसानं रस्ते जलमय, नियोजनाचा फज्जा उघड. कल्याण-डोंबिवली गेल्या काही दिवसांच्या विश्रांतीनंतर आज सकाळपासून कल्याण-डोंबिवली परिसरात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. सध्या ढगाळ वातावरण असून रिमझिम पाऊस आणि अधूनमधून जोरदार सरी बसर बरसत आहेत. मात्र केवळ दहा मिनिटांच्या मुसळधार पावसाने शहरातील नियोजनाचा फज्जा उडवलाय. कल्याणच्या विविध भागांतील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळालं. विशेषतः कल्याण पश्चिमेतील अहिल्याबाई चौकात तर दोन्ही बाजूचे छोटे नाले अद्यापही साफ न झाल्यामुळे गटाराचं पाणी थेट रस्त्यावर साचलंय. यामुळे वाहन चालकांना तारेवरची कसरत करत या पाण्यातून मार्ग काढावा लागत आहे. सध्या पावसाचा वेग कमी असल्यानं पाण्याचा निचरा होत असला तरी जर पावसाचा जोर कायम राहिला तर दुपारनंतर शहरातील सखल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचण्याची शक्यता वर्तवण्यात येते. स्थानिक प्रशासनाच्या पावसाळ्यापूर्वीच्या तयारीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे.